दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात नागपंचमी साजरी केली जाते. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागदेवतेला नागपंचमी तिथी समर्पित आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्पदोषांपासून मुक्ती मिळते, तसेच साधकाला महादेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. चला तर मग जाणून घेऊया कधी आहे नागपंचमी तिथी आणि नागपंचमीचे महत्त्व काय, त्यामागील कथा काय आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पंचांगानुसार नागपंचमीचा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो आणि त्यानुसार यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. त्यानुसार श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथी रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि दहा ऑगस्ट या दिवशी पहाटे तीन वाजून दहा मिनिटांनी समाप्त होईल. तर नऊ ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंतचा काळ नागदेवतेच्या पूजेसाठी शुभ असणार आहे. तर या दिवशी पूजा नेमकी कशी करावी? तर सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, महादेवाचे ध्यान करावे. त्यानंतर शिवमंदिरात जाऊन नागदेवतेची विधिवत पूजा करावी. या दिवशी नागदेवाला पाणी, फुले, अक्षता आणि दूध अर्पण करावे. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे नेसून नागदेवतेची पूजा करतात. जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील नागदेवतेची पूजा करू शकता. त्यासाठी पाटावर हळद चंदनाने किंवा तांदळाने नागनागिन काढावी आणि त्यांची पिल्ले सुद्धा काढावेत. अशा प्रकारे चित्र काढून त्याला दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. नागदेवतेची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यांपासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. भावाला चिरंतन आयुष्य लाभावे आणि अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावा यासाठी नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो भावासाठी. तर हा उपवास आठ ऑगस्ट या दिवशी असणार आहे. नागपंचमीच्या मागे अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक कथा म्हणजे सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही.
सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे मी रक्षण करील. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तसेच दुसरी कथा म्हणजे कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही, नववधू माहेरी येतात, झिम्मा, फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये अशा प्रकारचे संकेत पाळले जातात. अजूनही काही कथा प्रचलित आहे. ती म्हणजे एका राज्यात एक गरीब शेतकरी कुटुंब होते. त्या शेतकऱ्याला दोन मुले व एक मुलगी होती. एकदा शेतात नांगर फिरवत असताना शेतकऱ्याकडून नागाची तीन पिल्ले चिरडून मरण पावली. मरण पावलेल्या पिल्लांकडे पाहून नागिनीने आक्रोश केला. त्यानंतर नागिनीच्या मनात त्या शेतकऱ्याविषयी सुडाची आग दगदगू लागली. एके दिवशी तिने शेतकऱ्याचा सूड घ्यायचे ठरवले. रात्री अंधाराचा फायदा घेऊन नागिन शेतकऱ्यासह त्याची पत्नी व दोन मुलांना डसली. दुसऱ्या दिवशी नागिन पुन्हा शेतकऱ्याच्या मुलीला डसण्यासाठी त्याच्या घरी आली. परंतु नागिनीला पाहताच शेतकऱ्याच्या मुलीने नागिनीसमोर दुधाने भरलेली वाटी ठेवली व तिची क्षमा मागितली. शेतकऱ्याच्या मुलीची श्रद्धा पाहून नागिन तिच्यावर प्रसन्न झाली. त्यानंतर नागिनीने तिचे आई वडील व दोन भाऊ यांना जिवंत केले. तो दिवस श्रावण शुक्ल पंचमीचा. या दिवसापासून नागदेवतेचा कोप दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात येणाऱ्या पंचमीला नागाचे विधिवत पूजन केले जाते. तर नागपंचमीचे नेमके महत्त्व काय? तर दुधाला चंद्राचे प्रतीक मानले जाते. भगवान शंकराच्या कपाळावर चंद्र विराजमान आहे. चंद्र हा मनाचा ग्रह आहे. मनात भगवान शंकराची भक्ती म्हणून नागपंचमीला नागाला दूध अर्पण करतात. नागाला शंकरदेवांचा सेवकही म्हटले जाते. नाग भगवान शंकराच्या गळ्यात विराजमान आहे. असं मानलं जातं की नाग पृथ्वीला संतुलित करतात. त्यामुळे नागपूजनाला पुराणात महत्त्व आहे. नागपंचमीला मेहंदी देखील स्त्रिया लावतात. तर सत्तेश्वर नागराजाच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले. ते वचन देताना सत्तेश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते.
तसेच या दिवशी झोका खेळण्याचे देखील महत्त्व आहे. तर त्याच्या मागे असे म्हटले जाते की दुसऱ्या दिवशी सत्तेश्वरीला नागराज दिसला नाही, तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली व शोधता शोधता झाडांच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. त्या दिवशी झोका खेळण्यामागील उद्देश असा असतो की जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तसा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ देत. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. येणाऱ्या नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.